नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा शेतकऱ्यांसाठी एक धक्कादायक बातमी आहे. पुन्हा शेतकऱ्यांवरती मोठं संकट आलेलं आहे. मित्रांनो, मराठवाड्यात अवकाळी पावसाचा कहर सुरू होता आणि त्यामुळे तेवीसशे त्रेपन्न हेक्टर पीक नुकसानीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मित्रांनो, जो अवकाळी पाऊस झाला त्याच्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्या क्षेत्रफळाचा अंदाज हा जवळजवळ तेवीसशे त्रेपन्न हेक्टरवरचं जे पीक आहे ते नुकसान झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मराठवाड्यातील शेतकरी आणि विशेषतः राज्यातील शेतकरी, मग विदर्भात असू द्या, मराठवाडा असू द्या, खानदेश असू द्या, या सर्व विभागातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आपल्याला दिसून येत आहे. आता शेतकऱ्यांना सरकार काय मदत करेल हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांचं हे नुकसान भरपाई कशी भरून काढण्यात येईल हे देखील आता सरकारला विचार करावा लागणार आहे. हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून <coughs> जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. चला, ही सविस्तर माहिती काय आहे आपण समजून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तीन जिल्ह्यात अठ्ठावीस मार्च ते चार एप्रिल दरम्यान झालेल्या अवकाळी पाऊस गारपिटीमुळे सुमारे दोन हजार तीनशे त्रेपन्न पॉईंट अडतीस हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. माहितीनुसार तीन एप्रिलला अवकाळी पावसाने छत्रपती संभाजीनगरसह जालना, बीड आदी जिल्ह्यात अनेक भागात चांगलाच दणका दिला होता. प्रत्यक्ष अवकाळी पाऊस व गारपिटीने नेमके किती नुकसान केले याचा अंदाज घेण्याचे काम कृषी विभागाकडून सुरू करण्यात आले आहे. माहितीनुसार बीड जिल्ह्यात अठ्ठावीस मार्च ते चार एप्रिल दरम्यान एकोणचाळीस गावांतील चारशे अठ्ठावीस शेतकऱ्यांच्या दोनशे अकरा पॉईंट तीस हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यामध्ये बीड तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या साठ गुंठ्यांवरील आंबा पिकाचे, आष्टी तालुक्यातील एका गावातील दोनशे शेतकऱ्यांच्या ऐंशी हेक्टर ते अस्सी गुंठे क्षेत्रावरील कांदा, पेरू, संत्रा पिकांचे, पाटोदा तालुक्यातील एका गावातील तीन शेतकऱ्यांच्या नव्वद गुंठ्यांवरील फळ पिकांचे तसेच अंबाजोगाई तालुक्यातील दोनशे चोवीस शेतकऱ्यांच्या एकशे एकोणतीस हेक्टरमधील फळ पिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जालना जिल्ह्यातील जालना, जाफराबाद, बदनापूर, घनसावंगी, परतूर, मंठा या तालुक्यांमध्ये अवकाळी पाऊस झाला, परंतु भोकरदन तालुक्यातील तेहतीस टक्क्यांच्या तेहतीस टक्क्यांच्या आत नुकसान झालेल्या क्षेत्राचा अपवाद वगळता इतर तालुक्यात नुकसानीचा प्राथमिक अंदाज असल्याचे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. भोकरदन तालुक्यातील धावड मंडळातील सावंगी अवघडराव येथे एकशे पंधरा शेतकऱ्यांचे साठ हेक्टरवरील क्षेत्राचे तेहतीस टक्क्यांपेक्षा कमी नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. झालेल्या नुकसानीची मंडळ कृषी अधिकारी यांच्यामार्फत पाहणी सुरू असल्याचेही कृषी विभागाकडून कळविण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तीन एप्रिलला झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे सुमारे दोन हजार ब्याऐंशी पॉईंट आठ हेक्टरला फटका बसल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यानुसार गंगापूर तालुक्यातील पंचवीस गावात तीन हजार दोनशे आठ शेतकऱ्यांचा मका, कांदा, ज्वारी, बाजरी, गहू आदी पिकांचे तेराशे एक्क्याण्णव हेक्टरवर तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झाले. खुलताबाद तालुक्यात गहू व कांदा पिकांचे सुमारे तीनशे पंच्याऐंशी हेक्टरवर तर कन्नड तालुक्यातील चौदा गावांत सहासष्ट शेतकऱ्यांच्या गहू, बाजरी, मक्का, केळी, कांदा आदी पिकांचे तसेच तीनशे तीन पॉईंट आठ हेक्टरवर तसेच सोयगाव तालुक्यातील तीन गावांत आठ शेतकऱ्यांचे तीन हेक्टरवर मोठे नुकसान झाले. नुकसानीचा प्राथमिक अहवाल जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वरिष्ठांकडे पाठवण्यात आला आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यातील या तालुक्यातील तसेच या जिल्ह्यातील जवळजवळ सर्व शेतकऱ्यांचे अशा प्रकारे नुकसान झालेले आहे आणि आता याचा <clears throat> जो आहे आराखडा तयार करण्यात आलेला आहे, याचं क्षेत्र मोजमाप झालेलं आहे आणि आता हे वरिष्ठांकडे पाठवण्यात आलेलं आहे. आता याच्यावर सरकार कशाप्रकारे मदत करेल आणि किती प्रमाणात मदत करेल हे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण कोणताही पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर सर्वात आधी तो तुम्हाला पोहोचेल. तर अपेक्षा करतो आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.